नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आहे हरितालिका व्रत. तर आजच्या हरितालिकेच्या पूजेसाठी लागणारं जे साहित्य आहे ते या ठिकाणी मी काढून घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक तुपाचा दिवा, त्याचबरोबर हे सुवासनीचं वाण, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, धूप दीप अगरबत्ती, दुर्वा लागणार आहेत गणपती बाप्पांसाठी, बेल लागणार आहे, फुलं लागणार आहेत, अक्षदा, दूध, पाणी, पाच प्रकारची फळं आणि ही आहे पत्री. त्याचबरोबर मेन म्हणजे वाळू आपल्याला लागणार आहे. तर आणि नागवेलीची पानं देखील लागतात, परंतु मला ते काही रात्री भेटले नाही, त्यामुळे इथं मी दाखवत नाही. तर त्यासाठी मी या इथं आंब्याच्या पानांचा वापर करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व साहित्य लागणार आहे. तर आता छान अशी मी पूजा मांडणी करून घेते, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर या इथं मी पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे आणि पूजेमध्ये मेन म्हणजे कापसाचं वस्त्र देखील अत्यंत महत्त्वाचं असं आहे. त्याचबरोबर ज्या काही या इथं मी वस्तू तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्या सर्वांचा वापर करून अगदी साध्या सिंपल पद्धतीने घरच्या घरी अगदी सुंदर आणि छोटीशी इथं मी पूजा मांडून घेतलेली आहे. ही जी पूजा आहे ती आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कल्याणासाठी मांडत असतो. तर नक्की तुम्ही देखील मांडा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.